नमस्कार. आत्ताच कासगाव येथील बिंदोडच्या मैदानावर ही बिंदोडची शर्यत पार पडलेली आहे. सर्जा आणि सुंदर त्यांच्या विरोधात आहेत मेहबूब आणि वरदान, परंतु निकाल अजून देण्यात आलेला नाही. यामध्ये कोण विजयी झालेले आहे याचा निकाल थोड्या वेळाने मिळणार आहे. तर मित्रांनो, पाहूया या बिंदोडमध्ये कोण विजयी होत आहे, हे नंतर आपणास माहीत पडणारच आहे. मित्रांनो, ही शर्यत खूपच प्रेक्षणीय होती आणि बऱ्याचशा बिनजोड प्रेमींचे म्हणणेसुद्धा होते की सर्जा आणि सुंदर तसेच मेहबूब आणि वरदान यांची ही बिनजोडची शर्यत होणे आवश्यक आहे. ही बऱ्याचशा दिवसापासून अपेक्षित होती, ती आज शर्यत झालेली आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. यामध्ये कोण विजयी होत आहे माहिती पडणारच आहे.